सोलापुरातून विमानसेवेसाठी 72 आसनी विमानसेवेचा परवाना DGCA कडून मिळाला आहे. त्यामुळे लवकरच विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे.
सोलापूरकरांकरता एक सुखद बातमी. बहुप्रतीक्षित सोलापूर विमानतळाला नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडून 72 आसनी विमानसेवेचा परवाना मिळाला आहे. त्यामुळं लवकरच विमानसेवा सुरू होणार आहे. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते विधानसभा निवडणुकीपूर्वी सोलापूर विमानतळाचं उद्घाटन झालं होतं. मात्र तरीही विमानसेवा सुरू झाली नाही. त्यानंतर फ्लाय 91 या कंपनीनं सोलापुरातून मुंबई आणि गोवा इथं विमानसेवा देण्याचं जाहीर केलं होतं. केंद्रीय हवाई मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी 16 नोव्हेंबर रोजी विमानसेवेची घोषणा करत वेळापत्रकही जाहीर केलं होतं. मात्र तरीही या ना त्या कारणानं विमानसेवा रखडली होती. 42 आसनी विमान परवाना मिळाला असून तो विमान कंपनीला परवडणारा नाही. त्यामुळं DGCAकडे 72 आसनीचा प्रस्ताव पाठवला होता. त्याला बऱ्याच दिवसांनी मंजुरी मिळाली आहे. त्यामुळं एप्रिल अखेर विमानसेवा सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.